अनुगडेवाडीत आढळलेली ती महिला पलूस पोलिसांच्या स्वाधीन, तर पर्स भिलवडी पोलिसांच्या ताब्यात.
आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पलूस तालुक्यातील कृष्णाकाठावर चोरट्यांच्या धुमाकुळामुळे संशय कल्लोळ सुरू आहे. आज पलूस तालुक्यातील अनुगडेवाडी आमनापूर येथे एक महिला येताना आढळली. नागरिकांनी हटकवल्यावर तिने उडवाउडवीची उत्तर दिली. नागरिकांना संशय आल्याने तिला पकडून पलूस पोलिसांशी संपर्क केला. पलूस पोलिसांनी ताबडतोब घटनास्थळावर धाव घेऊन सदर महिलेस चौकशीसाठी ताब्यात घेतलं, अशी माहिती अनुगडेवाडी येथील पोलीस पाटील अजित धनवडे यांनी दिली आहे. ग्रामस्थांनी सदर महिलेच्या पर्समध्ये आढळलेले सोन्याचे ऐवज धनगाव येथील पीडित महिलेस दाखवण्यात आले. तिचे नसल्याची खात्री होताच सदर पर्स भिलवडी पोलिसांच्या ताब्यात देण्यासाठी धनगाव येथील नागरिक रवाना झाले आहेत.
अनुगडेवाडी येथे एक अनोळखी महिला मागच्या 2 दिवसामध्ये फिरत होती. पायपुसणी घेण्यासाठी प्रत्येक घरामध्ये जाऊन तिचा सर्वे चालू होता आणि आज काही लोकांना संशय आल्यामुळं तिला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं आहे आम्ही सर.
Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.